बघू शकाल तुम्ही इथे किती भन्नाट आपली कढी झालेली आहे. मस्त बाहेर पाऊस आणि अशी गरमागरम कढी आणि भात, ही काय जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. वा, क्या बात आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि ह्या पावसामध्ये काही ना काही गरमागरम खाण्याची इच्छा होते, तर त्याच्यासाठीच आज आपण कढी भाताचा बेत करणार आहोत. म्हणजेच आज आपण कढी बघणार आहोत. दह्याची कढी कशी करायची त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धी वाटी घट्ट दही घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा मेथीदाणे, हळद, 2 ते 4 लवंगा, 1-2 छोटे तुकडे दालचिनीचे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, लसूण लागणार आहे, आलं लागणार आहे. आलं हे मी क्रश करून घेतलेलं आहे. कढीपत्ता लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि फोडणीसाठी आपल्याला तूप लागणार आहे. आता इथे मी अर्धी वाटी घट्ट दही घेतलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्यामध्ये आधी बेसनाचं पीठ घालून घ्यायचे आहे. साधारण 3 चमचे बेसनाचं पीठ लागेल. कढी तुम्हाला कितपत पातळ हवी किंवा घट्ट हवी आहे त्या हिशोबाने बेसनाचं पीठ घालायचं आहे. आणि रवीच्या साहाय्याने हे मस्त आपण एकजीव करून घेऊयात किंवा घुसळवून घेऊयात आधी. असं केल्याने आपलं दही आणि बेसन एक होतं, छान एकजीव होतं अशा पद्धतीने. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचं एक मिश्रण तयार करून घेऊयात. आता बघू शकाल इथे तुम्ही, मी थोडं पाणी घालून ह्याचं एक मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. इथे कुठेही आपल्या पिठाच्या किंवा बेसनाच्या पिठाच्या गुठळ्या नाही दिसत आहेत. असं केल्याने बेसनाच्या पिठाच्या गुठळ्या राहत नाहीत. तर इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपण 1 चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचे आहे. हे मी घरी केलेलं साजूक तूप आहे. ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, नक्की जाऊन बघा. आता तूप आपलं छान गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेऊयात.
वा, मस्त. बघू शकाल तुम्ही इथे मोहरी छान फुटतीये. वा, आता मोहरी तडतडायला लागली की एक छोटा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे छान फुलले की त्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे आणि लवंगा घालून घेऊयात. तुपामध्ये छान परतून घेऊयात. त्यानंतर लसूण घालून घेऊयात. वा, जबरदस्त. त्यानंतर हिंग घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मेथीदाणे घालून घेऊयात. मेथीदाण्याने ह्याची चव खूप छान उतरते. त्यानंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. वा, क्या बात है, मस्त. कढीपत्ता घालून घेऊयात, 7 ते 8 पाने. वा, जबरदस्त. 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर क्रश करून घेतलेलं आलं घालायचं आहे, मिक्स करून घेऊयात. आणि हे जे आपण बॅटर करून घेतलेलं आहे हे ढवळून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. वा, क्या बात है. बघू शकाल तुम्ही इथे सुंदर फोडणी बसलेली आहे. वा, जबरदस्त. थोडं अजून मला पाणी लागणार आहे, त्या हिशोबाने ह्या भांड्यातच मी ढवळून हे पाणी ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. वा, क्या बात है. बघू शकाल तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. वा. आणि तुमचं दही कितपत आंबट आहे त्यानुसार साखर घालायची आहे. साखर जरूर घाला, साखरेने खूप छान चव येते कढीला. वा, क्या बात है. आता साधारण एक 10 मिनिटे आपण ही कढी उकळून घेऊयात छानपैकी.
साधारण इथे मी जवळजवळ 10 ते 15 मिनिटे ही कढी छान उकळवून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. वा, क्या बात आहे, इतका सुंदर सुवास येतोय. आता सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. वा, क्या बात आहे. आणि ही कढी सर्व करून घेऊयात. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कढी एका बोलमध्ये आपण काढून घेऊयात. तुम्हाला कढी कितपत पातळ आवडते, कितपत थिक आवडते त्यानुसार तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे पाण्याची. आमच्याकडे थोडी पातळसरच लागते म्हणून मी पातळ ठेवलेली आहे कढी. बघू शकाल इथे, वा क्या बात आहे. आणि या दालचिनीचा, लवंगेचा इतका फ्लेवर छान उतरतो कढीमध्ये, जरूर घालून बघा. वा क्या बात आहे. असं मस्त बाहेर पाऊस आणि अशी ही मस्त कढी अशी वरपायला खूप छान लागते. नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.